बंड्याच्या बाबा, ओ बंड्याच्या बाबा, ऐकताय काय जरा?
काय आहे ग, कशाला बोंब मारा लागल्यास?
अहो तुम्हाला काय जरा लाज लज्जा काय वाटते काय? घरात एक अन्नाचा दाणा नाही आहे आणि पाणी सुद्धा नाही आहे.
मग एवढं कशाला बोंब मारा लागल्यास? पाणी टाकीमधून काढून घे आणि अन्नाचा दाना शेजारीने पक्ष्यांना घातला असेल ते वेचून आण जा.
अहो तुम्हाला डोसकतीन काय आहे काय नाही काय, सगळं विकून आला ते पण. अन्नाचा दाणा आणि पाणी म्हणजे घरातलं राशन संपलंय, घरात खाण्यासाठी काहीच नाही आहे.
कशाला उगाचच खोटं सांगतेस? सकाळपासून तर माझं डोसकं खायला लागल्यास.
अरे देवा, कसला भिकारचोट मला नवरा दिलास रे तू, मी कुठं जाऊन मरू. <laughs>
हा, तू का मरतेस? मरे तुझे दुश्मन.
अरे देवा, हा तर खरोखरीच वेडा आहे की रे देवा, आता मी काय करू? <laughs>
अगं ये, असं का सांगतेस? ही गोष्ट तर मी लई विचार करून सांगितली होती.
काय विचार करून बोललास म्हणूनच असली गोष्ट बोललास. तुम्हाला काय वाटतंय ह्या तरुणीपणे मी विधवा हो?
काय तुझा अर्थ आहे मी तुझा दुश्मन आहे? मी पती आहे, पती, तुझा पती आहे मी. आणि पती परमेश्वर असतो, देवता असतो, त्याला पूजलं पाहिजे.
<laughs> हा लई आलास माझा देव बनण्यासाठी, माझा परमेश्वर बनण्यासाठी. तोंड बघितलास आपला तोंड किडलेल्या बटाट्यासारखा दिसतो. देवता तर तो असतो जो दुसऱ्यांना धन संपत्ती देतो, सुख समृद्धी देतो, त्याला म्हणतात परमेश्वर.
होय, तर मीने माझी धनसंपत्ती दुसऱ्यांनाच तर दिली आहे.
दुसऱ्यांना दिली नाही, विकली आहे, विकली. सगळं काही विकून खाल्लास तू आणि आज तुझ्या खाण्यासाठी काहीच उरलं नाही.
अगं ए भटक भवानी, ते काय पण असू, तुझा परमेश्वर तर फक्त मीच आहे. मी पंडितने सांगितले होते ना लग्नाच्या वेळी.
हो सांगितले असेल, परमेश्वर तर तोच असतो जे लोकांना संकटमुक्त करतो. आणि तू तू आणि तू तर स्वतःच्या संकटमध्ये आहेस, बिन अन्न पाण्याचं मरणार आहेस तू.
ठीक आहे, खायला खरंच काही नाही का ग घरात?
नाही हाय.
हे देवा, वाचव मला.
वा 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 वा, आता देव आठवतो तुला, हे तर चमत्कार झाले. Mummy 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 mummy. काय हाय रे, तू कशाला बोंब मारा लागलायस?
मम्मी मम्मी मला लई भूक लागली आहे बघ, खायला काहीतरी दे ग, नाहीतर मी मरेन बघ आता. अरे बंड्या, हे परमेश्वर आहेत, यांच्या समोर हात जोडून थांब, यांची आरती उतार, हे तुझे सर्व दुःख दूर करतील बघ.
अगं ये म्हैस, माझी चेष्टा करतेस? बाळाला भूक लागली नव्हे, खायला दे त्याला काहीतरी.
<laughs> घरात काहीच नाही आहे माझे परमेश्वरा. अहो मम्मी पप्पा, तुम्ही का भांडताय? भुकेने माझे प्राण जाणार आणि तुम्ही भांडताय. मला खायला काहीतरी द्या आणि नंतर भांडा.
मी माझ्या फॅमिलीला असं मरू देणार नाही. एक काम कर ग, वरती माझ्या बाबाची सायकल पडली आहे, ते वेचून ये.
ती ती तुमच्या बाबाची तुटलेली सायकल, अरे ती तर कधीच वेचली.
ते सुद्धा वेचली आणि मला सांगितली सुद्धा नाहीस?
<laughs> अहो ते विकून मी ना साडी घेतली आहे.
काय ते विकून तू साडी घेतलीस? अर्धवट डोक्याची कुठली, असलं काय आहे त्या साडीमध्ये?
अरे असली तसली साडी नाही ती, नऊवारी साडी आहे, नऊवारी. त्याला घालून मी मस्त लग्नात मटकणार आहे.
किती धीट आहेस ग तू, किती धीट आहेस. तुला साडी घेताना बाळाच्या भुकाची काळजी वाटली नाही? माझ्या बाळाला भुका मारतेस तुझ्या साडीसाठी.
तर तू कर काळजी, तू तर परमेश्वर आहेस ना, संकट दूर करणारा सगळ्यांचे. आमचे पण संकट दूर कर, संकटहारी आहेस ना तू, संकटहारी.
तुझ्या तोंडाचा गटार बंद कर, नाहीतर ह्यांचे संकट हारायच्या आधी तुझे प्राण हरील.
माझे प्राण हारण्याचा साहस तर यमराजमध्ये सुद्धा नाही आहे, आणि तू कुठून लागून गेलास रे? अरे भांडायचं बंद करा, इथे माझी भुकेने प्राण जात आहे आणि तुमचं भांडणच संपना झालंय.
ठीक आहे, तर तू एक काम कर ग, जा माझ्या बाबाचं सफारी सूट घेऊन ये, मी त्याला विकून खायला काय तर आणतो माझ्या बाळाला.
अरे ते सुद्धा विकलं की. हे बघा, ह्या घरात सफारी सूट पासून चड्डीच्या नाड्यापर्यंत सगळं काही विकून टाकलंय.
ठीक आहे, मी काय तर खाण्याचा बंदोबस्त करतो, तुम्ही बसा इथं तोपर्यंत.
A few moments later.
हम्म, वा पप्पा, जेवण लई भारी होतं बघा, एकदम मस्त, एक नंबर जेवण आणला होता बघा तुम्ही.
खरंच की हो, लई मस्त जेवण आणला होता बघा तुम्ही. मला तर लई लई आवडलं बघा.
हम्म, आता मानतेस की नाही पती परमेश्वर असतो?
होय हो होय बघा, खरंच पती परमेश्वर असतो बघा. तुमच्यासारखा पती तर माझ्या नशिबात आहे. काय सांगू मी किती खुश आहे. एवढं भारी जेवण आणला होता ना तुम्ही, माझं तर भाग्यच उघडले बघा. खरं एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे एवढे पैसे आलेत कुठून? घरात तर विकण्यासाठी एकही वस्तू शिल्लक नव्हती.
अगं ते तुला काय करायचं, आंबे खा की, कुया कशाला मोजतेस?
मी उगाचच तुम्हाला काय पाहिजे ते म्हटले बघा. तुम्ही लई भारी आहात बघा, माझे पती परमेश्वर. अगं मम्मी, तुझ्या लाडके बहिणीचे पैसे आले काय ग? माझ्या सगळ्या मित्रांच्या आयांचे पैसे आले बघ, तुझे आले का? आई ग, विसरलेच की मी. आत्ता बघतो थांब, मोबाईलवर मेसेज आलाय काय काय बघतो थांब. हे काय लिहिलंय? पंधराशे रुपये आले. आणि हे दुसरं मेसेज काय आहे? हजार रुपये काढले सुद्धा? कोणी पैसे काढले असेल? हा, हम्म. अहो, माझ्या अकाउंटमधून तुम्ही पैसे काढले काय काय?
मी मी नाही नाही होय अ, नाही नाही होय.
हे नाही वय नाही वय काय लावलाय? म्हणजे हे सगळं जेवण माझ्या पैशाचं होतं? अरे तुने सारे पैसे उडवले माझे.
अगं माझा बाळ भुका होता, मी काय करणार? आणि तसं पण तुझं माझ्याशी लगीन झालं नसतं तर तुला हे पंधराशे रुपये भेटले असते काय? तुला कोणी पैसे दिले असते काय?
होय, तुम्ही परमेश्वर, तुमच्याबरोबर लगीन झालं म्हणून मला पैसे मिळाले, नाहीतर मी रस्त्यावर भीक मागत फिरले असते. या, तुमची आरती काढतो या. आता काय पप्पांची खैर नाही, आपण तर इथून पळूया पटकन.